आता आपण इयत्ता पाचवीच्या इंग्रजी विषयातील the wind या कवितेतील प्रश्न बघणार आहोत. बघा, Answer the following questions. खालील प्रश्नांची उत्तरे द्या. प्रश्न पहिला, हू ब्लोज म्हणजे ब्लोज म्हणजे वाहतो, कोण वाहतो? ऑल डे लॉंग, दिवसभर कोण वाहतो? तर याचं उत्तर आहे वाइंड. कोण वाहतो? वाइंड. प्रश्न दुसरा, हू सिंग्स, हू म्हणजे कोण, सिंग्स म्हणजे गातो, अ लाऊड सॉन्ग, मोठ्यानं गाणं कोण गातो? याचं सुद्धा उत्तर आहे The wind sings a loud song. उत्तर दोन्ही पद्धतीने आपण देऊ शकतो, एका शब्दात किंवा पूर्ण वाक्यात. तर पहिल्याचं पूर्ण वाक्यात बघा, Who blows all day long? The wind blows all day long. दुसऱ्याचं बघा, Who sings a loud song? The wind sings a loud song. तिसरा प्रश्न बघा, Can we see the wind? Can we म्हणजे आपण करू शकतो का, काय सी म्हणजे पाहू शकतो का, the wind हवा. याचं उत्तर आहे नो. आपण वाइंड हवा पाहू शकतो का? नो. त्यानंतर चौथा प्रश्न, can we here म्हणजे हिअर म्हणजे ऐकणे, the wind आपण हवा हवेला ऐकू शकतो का? तर याचं उत्तर आहे Yes, we can hear the wind. त्यानंतर क्वेश्चन, which lines, which म्हणजे कोणत्या, लाईन्स म्हणजे ओळी, आर रिपीटेड, कोणत्या ओळी रिपीट झाल्या आहेत? त्यासाठी थोडंसं वर जाऊयात आपण. बघा, ह्या ओळी कवितेमध्ये रिपीट झाल्या आहेत. O wind blowing all day long, O wind that sings so loud a song. ह्या दोन ओळी कवितेत काय झाल्या? रिपीट झाल्या आहेत. आता शेवटचा प्रश्न, Can you tell any two, any two म्हणजे कोणत्याही दोन, things that the wind does, ज्या वाऱ्याने केल्यात. Write them, त्या लिहा. कोणत्या दोन गोष्टी वाऱ्याने केल्यात? तर बघा, एक त्यानं सिंग अ लाऊड सॉन्ग, त्याच्यानंतर दुसरं काय केलं त्यानं? ब्लोज the kites हाय. त्यानंतर अजून एक तिसरी बघा, इथं बघा वर सापडतील आपल्याला. बघा, टॉस, पहिली गोष्ट त्यानं काय केली? Toss the kites on high, blow the birds. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे सिंग अ लाऊड सॉन्ग. त्यानंतर त्यानं आपल्याला पुश केलं. त्यानंतर एवढ्या सगळ्या गोष्टी त्यानं केल्या. ह्यापैकी कोणत्याही दोन गोष्टी आपण लिहू शकतो. तर अशा पद्धतीने आपण the wind ही कविता आणि तिचा स्वाध्याय ह्या दोन्ही गोष्टी बघितलेल्या आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांनासुद्धा पाठवा. धन्यवाद.